गुड मॉर्निंग गाईस, शुभ सकाळ. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी पण एकदम झकास. चला तर लाईव्ह चालू झालेली आहे, जॉईन करा पटापट लाईव्ह. बस बस बस, रुको रुको. आपल्याला उभं राहायचं आणि थोडंसं पाठीमागूनच आपलं पाय करायचं. आता ह्या लाईनी दिसतात का मधल्या? दोन लाईनीला एक टर्न. दोन लाईनीला एक राऊंड झाला पाहिजे गोल. लाईन बदलायचा. गाड्या बघून करायचं डायरेक्ट. स्पीड कंट्रोल, स्पीड जास्त नसला पाहिजे, एकदम सॉफ्ट आणि बारीक स्पीडमध्ये करायचं. नंतर हे पाय वरती घेऊन आलं पाहिजे तर लायसन भेटते. गाड्या बघायच्या, हळूहळू करायचं, फास्टमध्ये नाही होणार.
बलावा बलावा. हाय बालू, गुड मॉर्निंग, नमस्कार, सुस्वागतम. स्वागत आहे बालूचं लाईव्ह मध्ये.
आर्ट बनवायचं आहे ना?
Good morning, good morning. Balu, चहा घेतला का? सीसी एकच का दाखवते? पाणी घेऊन आलात का? हो, पाणी घेऊन आलेली आहे मी.
सुस्वागतम गाईज, सुस्वागतम. गुड मॉर्निंग सर्वांचा. चहा झाला का? मी गरम पाणी पिलेली आहे आणि आज मेंदूवडा खाल्लेला आहे रोडावर. सो बालू, तू काय खाल्लं का नाही? सुंदर सकाळ, सुंदर सकाळ बालूकडून. धन्यवाद बालू, सुंदर सकाळ. इंडिकेटर बंद कर, इंडिकेटरची गरज नाही. सध्या तुला आड दिलाय ना मी, तर किती वेळा इंडिकेटर देणार? आता वळवायची म्हणजे आपल्याला आर्ट शिकायचं आहे. ते 2 सेकंदाला 2 सेकंदाला नाही इंडिकेटर देऊ शकत ना. आता इंडिकेटर नको देऊ. हो गाईज, बोला पटापट. नवीन असणाऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. सुस्वागतम, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. लवकर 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 लाईव्हला लाईक करा, छान छान कमेंट करा. ट्रेनिंग चालू आहे, ट्रेनिंग चालू आहे. आदेश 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 बाबाजी आदेश. अलक निरंजन. आज आहे गुरुवार. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री गुरुदेव दत्त. आदेश बाबा आदेश. नमस्कार गाईज, नमस्कार, सुस्वागतम. सीसीमधून खाली या आणि छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. सुंदर सुंदर आपले लाईव्ह आहे. सकाळ सकाळ मस्त वर्किंग चालू आहे, ट्रेनिंग चालू आहे, सगळं काम एकत्रच चालू असतं. फास्ट आणि फास्ट मी. चला गाईज, लवकर लवकर. अरे सीसीवरून खाली तर या.
सगळे कुठे गेलेत बालू आपले महारथी? सगळे आपले महारथी गेले कुठे? हाय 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 आय रे हाय, नींद नहीं आय, आया प्यार भरा मौसम दीवाना दीवाना. काय माहिती नाही. कलियुग, घोर कलियुग आहे. हो बालू, घोर कलियुग आहे रे बाबा. काय करणार आता, ऍडजस्ट करावं लागतं. घोर कलियुग आहे, सांभाळून घ्यावं लागतं सर्वांना. ए कुहू, गेलीस का? सीसी मधले सहा लोक काय बघत आहेत? हा बालू, सीसी मधून सहा लोक काय बघत आहेत? सहा मधून चार उडाले हो. <laughs> बोलल्याबरोबर घाबरले लगेच. दोन्हीकडे अर्धा अर्धा रोड घ्यायचा प्रॉपर. काय, दोन्ही साईडला अर्धा अर्धा रोड प्रॉपर घ्यायचा, तेव्हा तुझा सर्कल होईल मोठा. तू काय करते, तिकडून मोठा घेते आणि इकडून लाईनीच्या बाजूनेच करणार. Good morning.
काय बरं आहे ना?
हा, मस्त आहे.
ते परवा, आपलं परवा आहे माहिती आहे ना?
हा.
सोमवारी.
मग काय.
अरे बाबा, गलत कर रही है. अरे तिकडून इकडे जा आणि इकडून ये. पुढे ये वाटलंस, इकडून परत तिकडे जा. पुढे इथपर्यंत ये. लक्षात ठेवायच्या गोष्टी. हाय संतोष, नमस्कार, स्वागत आहे. पाचवा लाईक केल्याबद्दल धन्यवाद. चहा झाला का संतोष? Good morning. जा तिकडे आता. लक्षात ठेवायचं, चुकायचं नाही, वेळ वायाला जातो. आणि दोन्ही साईडला अर्धा अर्धा ये रोड. लाईनीपासून दोन्ही साईड हाफ हाफ रोड घे. दुसऱ्या लाईनच्या इकडे गेला का गाडी वळाली पाहिजे.
स्कूटी घेतली मॅडम परवा मी.
हा.
अशी स्कूटी घेतली.
घेतली का? कितीला पडली?
123.
चांगलं आहे का? कुठल्या कंपनीची?
होंडा. ॲक्टिवा 125.
कुठली ऍक्टिवा? चांगलं आहे, चांगलं आहे. महाग झाल्या आता गाड्या.
नेहरू गाडी ते नंबर चॉईसला 5,000 रुपये मला.
कशाला चॉईसचा नंबर करायचा? येईल तो घ्यायचा.
असं होतं काय?
कशा आपल्याला पाहिजे तो नाही घ्यायचा. सिलेक्ट पैसे जर जास्त पडलेले तर चॉईसचा नंबर घ्यायचा.
असं आहे काय?
आता तुम्हाला सांगायची गरज आहे का?
नाही नाही, मी कशासाठी घेतला बोललो काहीतरी असं नाही म्हणून ते आपलं जन्म असा दाखवलं.
हा. हा हा हा, असं तारीख वाईज घेता तुम्ही?
हां हां.
हा, चांगला आहे.
बाकी काय? ठीक आहे. किती दिवस ट्रेनिंग लागते?
15 दिवस.
15 दिवस.
हा, कोणाला शिकायची आहे?
मुलीला शिकवायचं आता ते आता इकडे उन्हाळ्याच्या सुट्टीत येणार आहे ना.
हा, ठीक आहे ना मग. चांगलं आहे, शिकवा.
चला तुमच्याकडेच.
बोला बोला चहा.
हां हां.
आईला संतोष कुठं गायब झाला संतोष? बालूदादा नमस्कार, गुड मॉर्निंग. सुपर मॉम नमस्कार, गुड मॉर्निंग. संतोष दादा नमस्कार. हो नमस्कार. बालूकडून पाचवा लाईक केलेला आहे, पण संतोष कुठं गायब? साईराम आलेले आहे सहाव्या नंबरनी गाडी पकडून. धन्यवाद साईराम, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. किती कप रिचवले आतापर्यंत का अजून आतरुणातच आहात? ओ ओ ओ ओ, आज हाईट होत नाही. ओ my super mom नमस्कार, नमस्कार, नमस्कार संतोष, साईराम, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. सु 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 वाला स्वागतम नाही हो, सुप्रभात वाला स्वागतम आहे. सुप्रभात, सुप्रभात, सुप्रभात.
आले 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 आले, पण गेली कुठे? साईराम दादा कोण आहेत? अरे देवा, बालू मेमरी डाऊन झाली का तुझी? एवढ्या लवकर मेमरी कशी डाऊन होती? रितूने हात ठेवला का तुझ्यावर? हे प्रभू, हे भगवान, ये मैं क्या सोच रहा हूँ और क्या सुन रहा हूँ? ये मेरी सोच इतनी गलत कैसे हो सकती है? आले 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 आले. इसको बोलते ताड़ासन. हे भगवान, मुझे उठा ले और किधर पटक दे बालू. नको रे बाबा, बेडवर असशील तर व्यवस्थित राहा. दोन पायाचा माणूस आहे. <laughs> दोनच पायाचा माणूस असतो, त्याच्यात कधी एखादं तंगडं तुटतं, मग तो एका पायाचा होतो. दीड पायाचा. आई गं, दीड पायाचा झाला का आता? रितू दादा कुठे आहे? अजून गोदडीतच असेल. रितू दादा आळशी आहे. बालू दादा दिल से दिल तक. रितू दादा हेट you. मी पण रितूला हेट you. सकाळी सकाळी अजून झोपाच काढून राहिलाय. एवढ्या वेळ कोण झोपतं का? आले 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 आले, पण गेली कुठं? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. करा कष्ट, व्हा धष्टपुष्ट माझ्यासारखे.
बोला बोला गाईस, तुम्ही आजपासून गाईज झालेले आहात. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. सु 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 वाला नाही, सुप्रभातवाला. काय विसरले हो मी, वाक्यच विसरून गेले, वाक्यच विसरून गेले. टिकली तर टिकली, नाही तर हुकली. प्रशांत भावानी लाईक केले का बघा हो मॉनिटर, नाही तर प्रशांत दादाला गोळे मारा, नाही तर दगड मारा. मी मोठा घेऊ का? इकडं रोडला आहे मोठे मोठे दगड आहेत. एका दगडात प्रशांत दादा लाईव्हच्या बाहेर. प्रशांत दादा दगड दाखवू का केवढा मोठा आहे? एक मिनिट. प्रशांत दादासाठी दगड आहे हा मोठा. प्रशांत दादा लाईव्हला लाईक केलं का? केलं हो माया, घाबरला प्रशांत दादा. दगड टाकते बरं का प्रशांत दादा. याला टिकली तर टिकली, नाही तर हुकली. प्रशांत भावाला दगड लागला का काय? पळाला प्रशांत भाऊ. अयो, एका दगडात पळाला प्रशांत भाऊ. <laughs> काय अजब आहे. प्रशांत भाऊ चहा पिला का? अरे प्रशांत भाऊ, दगड मारल्या माझाच मोबाईल फुटल, एवढं तरी डोकं चालव. अशी कमेंट करायची. तुम्ही जर दगड मारला तर तुमचाच मोबाईल फुटेल. मारून दाखवा असं बोलायचं. मारून दाखवा बरं, मारून दाखवा. रुपेरी वाळूत मॅडांच्या बनात येईना. सटाकला प्रशांत भाऊ. चला गाईज, आपण पण लाईव्ह बंद करूया. आले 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 आले, टिकली तर टिकली, नाही तर हुकली. आले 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 आले, टिकली तर टिकली, नाही तर पार हुकली. ती कधी बाथरूमच्या आरशावर जाते, कधी बाथरूममध्ये जाते, कधी कपाटावर जाते, कधी कपाटाच्या आतमध्ये जाते. कुठे जागा भेटेल तिथं चिपकवली जाते. ती टिकली. <coughs> सिक्युरिटी गार्ड पण गायब. हो ना, सिक्युरिटी गार्ड ना थोड्या वेळ असतो, थोड्या वेळाने गायब होतो सिक्युरिटी गार्ड. इकडं काही चोरी होऊ द्या, नंतर आम्ही बोलणार, अरे रे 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 रे, मी होतो इथेच खपलोय, कुठे गेला काय माहिती. नंतर डायलॉग येतो, मी इकडेच खपलेला असतो, टिकली तर टिकली, नाहीतर हुकली. चला माय बंद करते हो. साईराम, आराम करा. परत येते दुसऱ्या गाडीने थोड्या वेळाने. Okay, bye bye. परत भेटूया, दुसऱ्या गाडीने येते.